तामिळनाडूवरची शोककळा अजूनही कायम आहे. जिथे अम्मांना दफन केलंय, जिथं त्या आता चिरविश्रांती घेत आहेत, तिथे या क्षणी सुद्धा हे असे हजारो लोक रांगेमध्ये उभे आहेत. अनेकांना अजून सुद्धा अश्रू अनावर होत आहेत आणि ही गर्दी चेन्नईच्या रहिवाशांची नाहीये, फक्त फक्त तामिळनाडूमधली नाहीये, तर आंध्र, तेलंगणा आणि कर्नाटकातले तमिळ लोक मरीना बीचवर फक्त अम्मांना हे असं विश्रांती घेतलेलं, या जिथे दफनविधी केलेला आहे तिथे त्यांचं अखेरचं दर्शन घेण्यासाठी येत आहेत. तामिळनाडूमध्ये गेली अनेक दशकं व्यक्ती केंद्रित राजकारणच पाहायला मिळतंय. पक्ष नाही तर नेता महत्वाचा असतो आणि अशातच अम्मांसारख्या अत्यंत लोकप्रिय नेत्या गेल्यामुळे हजारो लाखो लोक अक्षरशः असे शोकाकुल झालेत. आपण बघू शकतोय त्यांचा हा जो शोक आहे किती अनावर होतोय.
4 दिवस झाले आज तामिळनाडूच्या मुख्यमंत्री jayalalitha यांचं निधन होऊन, पण त्यांच्या अम्मांना भेटायला त्यांच्या समाधीजवळ आजही म्हणजे चौथ्या दिवसानंतर सुद्धा तामिळनाडूच्या कानाकोपऱ्यातून लोक रांगा लावून येत आहेत. झुंबड उडालेली आपण बघतो आहोत. इथे येऊन फुलांचा वर्षाव इथे त्यांच्या समाधीवर केला जातोय. या ठिकाणी तामिळनाडूच्या या सगळ्या जनतेचं जे प्रेम आहे tamilnadu राज्यातला, त्या प्रेमापोटी हे सगळे लोक येत आहेत इथे आणि अगदी त्यांचा शोक व्यक्त करतायत, समाधीवर फुलं वाहत आहेत. त्यांना धक्का बसलाय, त्यांच्या हृदयातली amma अजूनही ते विसरायला तयार नाही आहेत, दुःख विसरायला तयार नाही आहेत. आणि चौथ्या दिवसानंतर सुद्धा, म्हणजे पहिल्या 2 दिवशी तर खूप गर्दी होतीच, पण आज चौथ्या दिवसानंतर सुद्धा तामिळनाडूच्या कानाकोपऱ्यातून मिळेल त्या वाहनाने लोक त्यांच्या अम्मांना भेटायला येत आहेत, त्यांच्या समाधीजवळ येत आहेत. त्यांना दाटून येत आहे, भरून येत आहे, दुःख त्यांचं त्यांना आवरता येत नाहीये. इतकी लोकोपयोगी कामं या सगळ्यात तामिळनाडूच्या सर्वात लोकप्रिय असलेल्या या अम्मांनी केलेली आहेत गरिबांसाठी, आणि त्यामुळे गरिबांच्या हृदयात त्या जाऊन बसलेल्या आहेत. अशा मुख्यमंत्री आपल्या घरातल्या कोणीतरी असलेल्या, आपली amma असलेलं गेल्याचं दुःख या सगळ्या लोकांना आवरता येत नाहीत आणि त्यामुळे त्यांच्या समाधीजवळ येऊन असे लोक आपला शोक व्यक्त करतायत, ती फुलं वाहतायत. आजही म्हणजे चौथ्या दिवसानंतर सुद्धा ही अशी गर्दी ओसंडून जाताना आपण पाहत आहोत. आणि त्यात महिलांचा संख्या खूप मोठी आहे. महिलांना शोक आवरता येत नाही आहे आणि खूप मोठ्या संख्येने महिला इथे येताना आपण बघतो आहोत आणि त्यांच्या प्रती त्यांना आपलं दुःख आवरता येत नाही आहे. त्यांचा विश्वास बसत नाही आहे की त्यांच्या amma आता त्यांच्यामध्ये नाही आहेत. आणि या अशा प्रकारे सर्वात लोकप्रिय लोकोपयोगी कामं करणाऱ्या amma तामिळनाडूला आणि तामिळनाडूच्या जनतेला पोरकं करून गेल्याचं दुःख इथे येणाऱ्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये पाहायला मिळतं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रमेश भटसह दिनेश केळुसकर, ibnlokmat, Chennai.